सर, सर्पमित्र जे आहेत ते सर्प वाचवण्यासाठी काम करतायत. जनतेने त्यांना कशा पद्धतीनं सहकार्य केलं पाहिजे आणि वन विभागाचं आपलं काय आव्हान असणार आहे सर?
जर जनतेने जर किंवा एखाद्या स्थानिक ग्रामस्थांनी जर आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी सर्प दिसून आला किंवा साप दिसून आला, अचानक त्यांच्या घराजवळ आला, अंगणात आला, तर अशा वेळी सर्वप्रथम स्थानिक नागरिक जे आहेत किंवा जे ज्यांच्या घरात साप निघाला आहे अशा व्यक्तींनी सर्वप्रथम जो कोणी स्थानिक सर्पमित्र असेल त्याला संपर्क करणे. जर त्यांच्याकडे सर्पमित्रांचा नंबर नसेल तर वनविभागाचा जो अधिकारी गावात राहत असतो, वनरक्षक आहे, वनपाल आहे किंवा वनपरिक्षेत्र अधिकारी तालुक्याच्या ठिकाणी असतात, तर त्यांच्याशी संपर्क साधायचा. आणि जर असा सर्प दिसला तर मग जो कोणी म्हणजे त्या ठिकाणचा जो सर्पमित्रांचा गट आहे तर त्यांच्याकडे तो तसा एक कॉल जातो आणि त्यानंतर मग स्थानिक सर्पमित्र जो त्या भागात राहणार असतो तर तो त्या ठिकाणी जाऊन त्या सापाला रेस्क्यू करत असतो. तर अशा वेळी नागरिकांना माझं हेच आव्हान आहे की जर अचानक साप दिसला तर आपण सर्पमित्रांचा नंबर स्वतःजवळ ठेवावा आणि तो तात्काळ त्याला त्या ठिकाणी संपर्क करावा. आणि जोपर्यंत सर्पमित्र येत नाही तर तोपर्यंत त्या सापाला डिवचण्याचा किंवा हे करण्याचा, असं काही मारण्याचा प्रयत्न करू नये, कारण तो एक मुका जनावर आहे, कोकण भाग आहे, पावसाचा प्रदेश असतो, त्यामुळे आपल्या आसपास बऱ्याच प्रमाणात साप आहेत. तर अशावेळी त्याला मारण्याचा प्रयत्न न करता आपण वनविभागाला अथवा स्थानिक प्रशासनाला अथवा सर्पमित्रांना कळलं तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचं रेस्क्यू करणं अधिक सोयीचं होईल. आणि वन्यप्राणी जरी असले, साप जरी असला तरी तो आपला मित्र आहे या उद्देशाने जर आपण त्यांच्याशी वागलो तर आपल्याला भविष्यामध्ये त्यांना वाचवण्याचा आणि त्यांचं संवर्धन करण्याचं नक्की श्रेय घेता येईल अशी मी आशा व्यक्त करतो.